नमस्कार. फायनली आपण पाहतोय गोपाळला समजवण्यात आता इंदूला यश आलेलं असतं. गोपाळ म्हणत असतो, Indu thank you so much, माझं आयुष्य बर्बाद होण्यापासून तू वाचवलंस. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ अजूनही तुला समजलेलं नाही आहे मला नेमकं काय म्हणायचं आहे. तू आधी जा, त्या श्रीकलाला लग्नासाठी नकार दे, नाहीतर ती चार पावलं पुढे जायची आणि मग तुला तिला नकार द्यायला खूपच जड जाईल. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू काळजी करू नकोस तू, आता तर मी ठरवलंय लग्न त्या श्रीकलाबरोबर अजिबात करणार नाही. माझे जर तू आज डोळे उघडले नसतेस ना तर येत्या काही दिवसांनंतर मला पश्चातापच करावा लागला असता. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ माझे इतके आभार मानायची गरज नाही आहेत, मैत्रीण आहे मी तुझी, तुझ्यासाठी काहीही करू शकते. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, हो कळतंय मला, पण हे कळायला खूप उशीर झाला ना. त्यावर इंदू म्हणत असते, हरकत नाही, तू एक काम कर, मी सांगितल्याप्रमाणे आत्ताच्या आत्ता जा आणि त्या श्रीकलाला नकार दे तिच्या तोंडावरच. त्यावर गोपाळ म्हणत असतो, हो. अशातच आपण पाहतोय तिथे अधोक्षज आलेला असतो. तो म्हणत असतो, गोपाळ दादा मला असं वाटतंय तू श्रीकलेला तिच्या तोंडावर नकार नको देऊ, तर तिला इथे बोलव, चार चौघात आपण तिचा अपमान करून मगच तिला तिच्या केलेल्या कर्तृत्वाची जाणीव करून देऊया. त्यावर लगेचच आता गोपाळ म्हणत असतो, इंदू अधोक्षज जे काही बोलतोय ना ते पटतंय मला. त्यावर लगेचच आता इंदूने म्हटलेलं असतं, ठीक आहे. इकडे आपण पाहतोय आता दुपारची वेळ असते. श्रीकला गोपाळला भेटायला त्याच्या क्लिनिकवर आलेली असते, पण गोपाळ काही रुग्णांना तपासत असतो, त्यामुळे तो श्रीकलाला भेटत नसतो. श्रीकला लगेचच आवाज देते, गोपाळ किती काळ थांबायचंय मी, मगातपासून आले मी, ये ना बाहेर. त्यावर गोपाळ म्हणत असतो, श्रीकला आधी माझं कर्तव्य. हे वाक्य ऐकल्यावर आता श्रीकला गप गुमान तिथे बसून राहते आणि बराच वेळ झाल्यानंतर शेवटी गोपाळ बाहेर आलेला असतो. श्रीकला म्हणत असते, हे काय गोपाळ, तुझं आणि माझं लग्न होणार आहे आणि तरीही तू अशा पद्धतीने जर मला ट्रीट करणार असशील तर सांग मला काय अर्थ आहे मला तुझी बायको होऊन. त्यावर गोपाळ म्हणत असतो, तू माझी बायको होणार हा विचार मनातून काढून टाक, कारण मला तुझ्याशी लग्न करायचं नाहीये.
हे वाक्य ऐकल्यावर श्रीकला हादरते. ती म्हणत असते, गोपाळ काय बोलतोयस काय तू हे? गंमत करतोयस का तू माझी? आणि हे बघ, जर तू गंमत करत असशील ना तर असली गंमत करू नकोस, मला नाही सहन होणार. त्यावर गोपाळ म्हणत असतो, खरं तर मी तुझी गंमत करत नाहीये, मला तुला क्लिअरली सांगायचं आहे, यापुढे आपल्या लग्नाचा विचार मनात आणू नको, कारण मला कळून चुकलंय की तुझं खरं रूप काय आहे ते. त्यावर श्रीकला म्हणत असते, खरं रूप म्हणजे? त्यावरच गोपाळने आता श्रीकलाला म्हटलेलं असतं, तू त्या बंद दाराआड जी काही काळी जादू करतेस ना ती मला अजिबातच पटत नाही. त्यावर श्रीकला म्हणत असते, त्या काळ्या जादूबद्दल तुला कोणी सांगितलं? त्यावर गोपाळ म्हणत असतो, कोणी सांगितलं हे महत्त्वाचं नाहीये, त्याबद्दल तू मला काही सांगितलंस का? नाही ना? त्याबद्दल तू मला तर अंधारात ठेवलंस ना. म्हणजे विठूच्या वाडीत या काळ्या जादूने तू काहीतरी असा दुष्परिणाम घडून आणण्याचा प्रयत्न करत होतीस जेणेकरून येणाऱ्या काही दिवसातच विठूच्या वाडीतील लोकांना त्रास होईल किंवा इंदूला त्रास होईल. त्यावर श्रीकला म्हणत असते, गोपाळ तुझा नेमका रोग कोणाकडे आहे? इंदूकडे आहे की गावातील लोकांकडे? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तुझा रोग इंदूकडे आहे ना, म्हणजेच जर इंदूला त्रास झाला तर तुला मजा येईल, पण लक्षात ठेव मला ते अजिबातच पटणार नाही, कारण कितीही काही झालं तरी इंदू माझी बालपणाची मैत्रीण आहे, तिला झालेला त्रास मी सहन नाही करू शकत. आणि अशातच आता शेवटी श्रीकला म्हणत असते, आता माझ्या लक्षात आलं, त्या इंदूने तुझे कान भरलेत ना? त्यावर गोपाळ म्हणत असतो, तिने माझे कान भरायला दुधखुळं नाहीये मी, मला आता तेवढं कळतं, डॉक्टर आहे मी. आणि अशातच आता श्रीकला म्हणत असते, ठीक आहे, मी तुला सांगते, तू माझ्या मागे मागे येशील, लग्नासाठी तगादा लावशील, पण त्यावेळेला मी तुला झिडकारेन. हे वाक्य ऐकल्यावर गोपाळ म्हणत असतो, गप्प बस गा, तुझ्या मागे मागे यायला मी काय येडा आहे का? त्यावर आता श्रीकला म्हणत असते, तू येडा आहेस की नाही हे माहिती नाही मला, पण बघ काय अशी जादू फिरवते ना की तुला माझ्या मागे मागे यावंच लागेल. आणि अशातच आता गोपाळ शेवटी तिला इग्नोर करत दुसऱ्या पेशंटला तपासायला आत निघून जातो. श्रीकलेच्या अंगाचा तिळपापड झालेला असतो, तिला प्रचंड राग आलेला असतो. ती स्वतःशी बोलत असते, माझं होणारं लग्न या इंदूने थांबवलंय ना, आधी या इंदूचा बंदोबस्त केला पाहिजे, हिनेच टांगमोडी केलाय ना. आणि अशातच आता श्रीकला थेट आपल्या त्या बंद दाराआड चाललेल्या काळ्या जादूकडे निघालेली असते. ती स्वतःशी बोलत असते, आज तर हिला उलटं टांगून हिच्याबरोबर असं काही करीन ना की उभ्या आयुष्यात मला नडण्याचा विचार तिच्या मनात पुन्हा येणार नाही.
इकडे आपण पाहतोय श्रीकलाची जी साथीदार असते ती आधीपासूनच तिथे बसून असते. श्रीकला आल्यावर साथीदार म्हणत असते, काय गे, मनस्ताप झालाय का तुझा? तुझा चेहराच सांगतोय तुझा मूड ऑफ झालाय. त्यावर श्रीकला म्हणत असते, हो, मूड ऑफचं कारण म्हणजे ती इंदू. इंदूने माझ्या आयुष्यात अक्षरशः महाभारत घडवलंय. मी आता तिला संपवल्याशिवाय शांत बसणार नाही. त्यावर श्रीकलाची साथीदार म्हणत असते, शांत हो, असल्या गोष्टी चिडून नाही तर शांत डोक्याने खेळायच्या असतात. आताच्या आता ती काळी बाहुली घे आणि त्याद्वारे मी सांगते तसं कर. श्रीकला म्हणत असते, तू मला शिकवणार? या बाबतीतलं सगळं मला काय माहिती आहे नाही का? आणि अशातच आता श्रीकलाने शेवटी काळी जादू करत इंदूला त्रास देण्याचा एक वेगळाच प्रयत्न सुरू केलेला असतो. इकडे गोपाळ आता वाड्यामध्ये आलेला असतो आणि त्याने इंदूला सगळं काही सांगितलेलं असतं की मी श्रीकलाला चांगलाच आज दणका दिला आहे, तिला तिची जागा दाखवून दिली आहे. त्यावर इंदू म्हणत असते, गोपाळ, खरं तर आता तुला तिच्यापासून सावध राहायला हवं. त्यावर गोपाळ म्हणत असतो, इंदू, सावध मला नाही तर तुला राहायला हवं, कारण ती तुझ्यावर चिडली आहे आणि तिला असं वाटतंय या सगळ्यामागे तुझा हात आहे. त्यावर इंदू म्हणत असते, माहिती आहे मला, ती माझ्यावर चिडणारच, कारण तिला असं वाटणार की मी तुझे कान भरलेत. आणि अशातच गोपाळ म्हणत असतो, हे बघ इंदू, तुला कोणत्याही प्रकारचा त्रास जर त्या श्रीकलेने द्यायचा प्रयत्न केला तर सर्वात आधी मला कळव, मी तिची बरोबर नांग्या ठेचेन. त्यावर लगेचच आता गोपाळला इंदू म्हणत असते, गोपाळ, काळजी करू नकोस तू, मी समर्थ आहे, पण तसंच काही लागलं मी निश्चित तुला कॉल करीन. त्यावर मात्र आता गोपाळ म्हणत असतो, ठीक आहे. इकडे आपण पाहतोय रात्रीची वेळ असते आणि अधोक्षज गोपाळला फोन करून म्हणत असतो, दादा, माझं तुझ्याकडे एक महत्त्वाचं काम आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अधोक्षज, कितीही महत्त्वाचं असलं तरी ही वेळ योग्य नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गोपाळने घेतलेला निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब.